हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं आज खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे लटकन बनवणार आहोत. त्यासाठी मी पावणे चार इंच लांब आणि पावणे चार इंच रुंद असं कापड घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण लटकन बनवण्यासाठी काठाचा वापर करणार आहोत ब्लाऊज पीसच्या. तर त्यासाठी मी हे काठ पण पावणे चार इंच लांब आणि पावणे चार इंच रुंद एवढं घेतलेलं आहे. आता हा जो भाग आहे वरचा डिझाईनचा तो अशा पद्धतीने आतल्या बाजूने ठेवायचा आहे, म्हणजे जे कापड आहे ते उलटं ठेवायचं आहे अस्तरवरती आणि चारही बाजूने कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम कडेवरती फक्त एक सूत अशी शिलाई ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. पुन्हा एकदा डबल शिलाई मारून घ्यायची आहे, कारण लटकन व्यवस्थित व्हावं, फिनिशिंग व्यवस्थित यावी आणि शिलाई निघू नये, कारण हे आपण उलटवून घेणार आहोत. तर सिंगल शिलाई असेल तर ते उलटलं जातं, म्हणून डबल शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर हे जे चारही कोने आहेत ते थोडे थोडे कट करून घ्यायचे आहेत आणि मग हे अस्तरचं कापड आणि मेन जे काठाचं कापड आहे ते वेगळं करून अस्तरच्या बाजूकडून सेंटरला अशा पद्धतीने थोडासा कट मारून घ्यायचा आहे. हे पाहू शकता, अजून थोडासा कट मारून घेत आहे इथे, कारण जे कापड आपण उलटून घेणार आहे ते जरा कडक असल्यामुळे या होलमधनं बाहेर येणार नाही, त्यामुळे थोडंसं जास्तीचं कट केलं आणि नंतर हे कापड उलटून घ्यायचं आहे. मी इथे हे अस्तरचं कापड आणि जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते उलटून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला अशाच पद्धतीचे लटकन डिझाईन, ब्लाऊज डिझाईन आणि स्लीव्ज डिझाईन पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्या केल्या सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. पाहू शकता, मी हळूहळू करून हे कापड पूर्ण अशा पद्धतीने उलटून घेतलेलं आहे.
आता हे जे चारही कोने आहेत ते व्यवस्थित हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचेत आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने हे टोकही व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. टोक जर व्यवस्थित निघाले तरच लटकनला व्यवस्थित फिनिशिंग येते, म्हणून हे टोक टोकदार वस्तूच्या साहाय्यानेच व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे हे टोक काढून झालेले आहेत. आता आपण हे कापड व्यवस्थित सेट करायचे आणि या कापडाच्या चारही बाजूने एकदम कडेने सिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजेच दापटीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता आपण एकदम कडेने चारही कोपऱ्यांवर दापटीप मारून घेतलेले आहे. व्यवस्थित असं फिनिशिंग आलेलं आहे. आता आपण याची अस्तरच्या बाजूकडून ओपन राहील अशा पद्धतीने एकदा घडी घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा घडी घालायची आहे, म्हणजे चौरस घडी घालायची आहे. आणि नंतर हा जो कोना आहे त्याला थोडासा कट द्यायचा आहे, कारण या हो याच्यामधनं कटमधनं आपण लटकनसाठी जे नॉड वापरणार आहोत ते ओवून घेणार आहोत. नॉड ओवताना जी किना डिझाईनची बाजू आहे त्या बाजूकडून ओवून घ्यायची आहे आणि अस्तरची बाजू अशी वरती आली पाहिजे. अशा पद्धतीने हे लटकन एकदा फोल्ड सॉरी हे चौकोनाचं कापडाचा तुकडा आहे हा असा फोल्ड करून घ्यायचा आणि मग जे मधलं सेंटरचं टोक आहे त्यापासून बाजूला अर्धा अर्धा इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि यावरतीच शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बरोबर सेंटरच्या टोकावरती येईल अशा पद्धतीने मारायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही सेम तशीच. या शिलाईवरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून लटकन लूज होणार नाही किंवा धागा निघणार नाही, त्यासाठी डबल शिलाई मारून घेत आहे. आता हा कापड असा ओपन करून घ्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने, आणि पुन्हा एकदा फिरवून ती नॉड बरोबर सेंटरला जी शिलाई मारलेली आहे त्या सेंटरवरती घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनही अशाच पद्धतीने अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि मग त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता शिलाई मारून झालेले आहे. आता जे काही एक्स्ट्राचे धागे आहेत ते कट करायचे आणि सेंटरला थोडंसं जे लटकनचं टोक दिसतंय तेही व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि हे कापड पूर्ण उलटून घ्यायचं आहे.
पाहू शकता सुंदर असं फ्लावर लटकन तयार झालेलं आहे. तुम्ही आहे असंही यूज करू शकता किंवा याला अजून छान लुक यावं म्हणून आपण सुई दोऱ्याच्या साहाय्याने अजून याला थोडासा वेगळा लुक देऊया. तर चला मी इथे सुई दोरा घेत आहे. हात शिलाईची सुई घेतलेली आहे आणि मॅचिंग असा दोरा घेतलेला आहे. आता हे जे टोक आहे समोरासमोरचे ते टोक आणि दुसरं टोक बरोबर एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. आता इकडचेही दोन्ही टोकं हे जोडून घ्यायचे आहेत आणि सेंटरला चारही टोकं एकत्र घेऊन मग त्याला लॉक करून घ्यायचं आहे. आता हा धागा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. हे लटकन तुम्ही ब्लाऊजलाही वापरू शकता, घागऱ्यालाही वापरू शकता. खूप छान वाटतात हे लटकन आणि तुम्ही एकदा अवश्य बनवून बघा. पाहू शकता सुंदर असं कोणे निघालेले आहेत लटकनला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.